नमस्कार मित्रांनो, 19 19 19 या विद्राव्य खताबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत की 19 19 काय आहे, 19 19 या खताचा वापर कधी करावा, हे खत काय करतं, याचा उपयोग कधी केला पाहिजे आणि कोणत्या वेळी या खताचा वापर करू नये याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि आपण जर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण 19 19 19 हे काय आहे? 19 19 19 म्हणजे 19% नत्र, 19% स्फुरद आणि 19% पालाश हे प्रकार या खतामध्ये असतात. यामध्ये हे तीन घटक जरी असले तरी या घटकाचे कार्य हे वेगवेगळे आहेत. तर चला आपण सर्वात आधी नत्राचं कार्य नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओत पाहूयात. नत्र हे वनस्पतीच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं असं मूलद्रव्य घटक आहे. झाडांच्या शरीरात ते प्रथिने, एन्झाईम्स आणि क्लोरोफिल तयार करण्यासाठी हे नत्र लागतं. नत्रामुळे झाडांची वाढ होते. नत्रामुळे झाडांची पाने, फांद्या आणि उंची लवकर वाढते. नत्रामुळे पिकाची दाटी वाढते व झाड घेरदार होतात आणि जास्त प्रमाणात हिरवळ तयार होते. नत्र हे पानामध्ये हरितद्रव्य तयार करते. हरितद्रव्यामुळे झाड सूर्यप्रकाशातून अन्न तयार करतात, त्यामुळे झाडामध्ये ऊर्जा निर्माण होते. नत्राचे योग्य प्रमाण घेतल्यास फुलोरा चांगला होतो आणि फळधारणा पण सुधारते. नत्राची कमतरता असल्यास आपल्याला पिकामध्ये काय आढळते? नत्राची कमतरता असल्यास पाने पिवळी पडतात, झाडांची उंची आणि फांद्या कमी होतात, फुलांची व फळांची संख्या घटते. हे आहेत नत्रांची कमतरता असल्यास दिसणारे परिणाम. आता आपण पाहूयात नत्र जास्त झाल्यास पिकावर कोणते परिणाम होतात. नत्राचे प्रमाण जास्त झाल्यास पाने मोठी व जाड होतात, पण फुलोरा कमी होतो. झाडे कोमल राहिल्याने बुरशी आणि कीटकांचा धोका वाढतो. नत्र जास्त झाल्यास पाने वाढतात आणि फळे कमी होतात. नत्र नेहमी झाडांच्या वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यातच द्यावे. हे आहेत नत्राचे कार्य. आता आपण पाहूयात स्फुरदचे कार्य काय आहे. स्फुरद हे झाडांच्या मुळांची संख्या जास्त करतं आणि फुलोरा बीजधारणेसाठी अत्यंत महत्त्वाचं असं अन्नद्रव्य आहे. स्फुरदमुळे झाडांचे मुळे खोलवर व जोरदार वाढतात. विशेषतः नवीन लागवडीच्या सुरुवातीच्या टप्प्यात फार उपयुक्त पडते. स्फुरदमुळे झाडांमध्ये फुले लवकर येतात आणि फुलांची गळ हे थांबते. फुलधारणा व बोंडधारणा अधिक प्रमाणात टिकाऊ होते. स्फुरद वनस्पतीमध्ये ऊर्जा वाहून नेण्याचं काम करतो. झाडांची गुणवत्ता व उत्पादकता वाढवतो. बियांचे प्रमाण आणि वजन सुद्धा वाढवतो. स्फुरदची कमतरता असल्यास आपल्याला पिकामध्ये कोणती लक्षणं दिसून येतात ते आपण पाहूया. पाने गर्द हिरवी किंवा जांभळसर पडतात. झाडाची मुळे लहान आणि सडतात. उशिरा फुल लागतात आणि कमी बोंड धारणा होते.
झाडांची वाढ थांबते. अशा प्रकारचे लक्षणं आपल्याला स्फुरदच्या कमतरतेमुळे आपल्याला आपल्या पिकामध्ये पाहायला मिळतात. आता आपण पाहूयात पालाशचे कार्य काय आहेत. पालाश हे तिसऱ्या क्रमांकाचं आवश्यक असं अन्नद्रव्य आहे. हे पिकाच्या दर्जेदार उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पालाशमुळे फळांची गुणवत्ता आणि वजन वाढते. पालाशमुळे फळाचा आकार, रंग, स्वाद आणि टिकवून ठेवण्याची क्षमता वाढते. पालाशमुळे बोंड, शेंगा आणि फळ वजनदार होतात. पालाशमुळे झाडातल्या पाण्याचे योग्य प्रमाण राखण्याचं काम करतो. अन्नद्रव्याची वाहतूक सुरळीत करण्याचंही काम करतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं सुद्धा हे काम करतं. पालाश झाडांच्या पेशींना मजबूत करतो, त्यामुळे झाड बुरशी, कीड व हवामानाच्या ताणास झपाट्याने तोंड देऊ शकते. पालाशचं प्रमाण कमी असल्यास आपल्याला कोणकोणते लक्षण दिसतात ते आपण पाहूयात. पालाशचं प्रमाण कमी असल्यास पाने कडापासून वाळू लागतात, फळ लहान होतात, झाडं लवकर कोमजते आणि रोग आणि कीटक जास्त प्रमाणात लागतात. आता आपण पाहूयात 19 19 हे खत वापरण्याची योग्य वेळ कोणती आहे. हे खत आपल्याला 4 टप्प्यात फवारायचे आहे किंवा ड्रीपमधून द्यायचे आहे. ते टप्पे कोणते आहेत ते आपण पाहूयात. पहिला टप्पा लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांनी द्यायचे आहे. त्या टप्प्यात जर आपण हे खत वापरले तर झाडाची मुळे व पाने चांगल्या प्रकारे तयार होतात. दुसरा टप्पा पाने व फांद्या वाढण्याच्या म्हणजेच 30 ते 40 दिवसांनी द्यायचे आहे. या टप्प्यात हे खत वापरल्याने पाने व फांद्या वाढतात. तिसरा टप्पा फुलोरा सुरू होण्याच्या आधी म्हणजेच 40 ते 55 दिवसांनी द्यायचे आहे. या टप्प्यात हे खत वापरल्याने फुलांची संख्या वाढते आणि फुलगळ थांबते. चौथा टप्पा फळधारणा सुरू होण्याआधी म्हणजेच फळ सेटिंगच्या वेळेस 60 ते 70 दिवसांनी द्यायचे आहे. या टप्प्यात हे खत वापरल्यास फळांचा आकार वाढतो, वजन व दर्जासुद्धा वाढते आणि उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारे वाढते. 19 19 19 खत म्हणजेच यात नायट्रोजन, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही अन्नद्रव्य समप्रमाणात असतात. त्यामुळे ते मध्यम किंवा कमी सुपीकतेच्या जमिनीसाठी उत्तम असते. नत्र कशासाठी वापरलं जातं ते आपण पाहिलं आहे. स्फुरदसुद्धा कशासाठी वापरलं जातं ते सुद्धा कशासाठी वापरलं जातं ते सुद्धा आपण पाहिलं आहे. हे सगळंच आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या पिकाला म्हणून 19 19 19 हे खत अत्यंत महत्त्वाचे आहे. हे खत आपण आपल्या पिकाला योग्य वेळी द्यायचे आहे. त्यामुळे आपण आपल्या पिकाला कोणती मात्रा लागते ते आपण ओळखून हे द्यायचं आहे. त्यामुळे आपण 19 19 हे खत योग्य प्रमाणात, योग्य त्या वेळेत, योग्य त्या ठिकाणीच द्यायचं आहे. 19 19 19 हे खत वापरल्यावर आपलं पीक कशा प्रकारे एकदम चांगलं राहतं ते आपण या व्हिडिओत पाहूयात.
अशा शेतीविषयक माहितीसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.